S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरातील दारू दुकाने हे शासनाच्या नियमांचे सर्रास उल्लंघन करीत असून सोशल डिस्टन्सचा तर फज्जा उडालेला दिसत असताना प्रशासनाकडून कुठलीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. काही दुकानांमध्ये सॅनिटायझर तर सोडाच, मास्क देखील घालण्यात येत नसल्याचे चित्र दिसत आहे. सिन्नरच्या मद्यपींसाठी आनंदाची बातमी आली की दारू दुकाने खुली होणार. त्यावेळी नियमांचे काटेकोर पालन करण्यासाठी नाशिक येथील उत्पादन शुल्क विभागाने स्वतः जातीने हजर राहून नियमांचे पालन करून घेतले. हळूहळू गर्दी ओसरली आणि सर्वांचे लक्ष इतर ठिकाणी गेले. प्रशासनाने दुकानांना निर्बंध घातले की गर्दी न करता आपली दुकाने नऊ ते पाच या वेळेत सुरू ठेवावी. मात्र सिन्नरच्या दारू दुकानांनी सर्रास या नियमांची पायमल्ली सुरू ठेवून देखील कुणीही कारवाई करत नसल्याने सिन्नर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. येथील दुकाने पाच नंतरही उघडी असतात. दुकानात मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची ही गर्दी नक्की कुणाच्या भरवशावर होते याकडे लक्ष देणारी ठरत आहे. सॅनिटायझर व मास्कचा वापर देखील होत नसून शासनाकडून कदाचित दारू दुकानांना नियम लागू केले नसावे असं चित्र यातून दिसत आहे. बिनदिक्कत गर्दी करणाऱ्या या दारू विक्रेत्यांची ही डेअरिंग नक्कीच सिन्नर पोलिसांच्या जोरावर असू शकते. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.